माहूरगड तालुक्यातील इवळेश्वर येथील शेतकरी गणेश मोहन जाधव यांनी संबंधितांशी संगनमत करून बनावट दस्तावेज आधारे सिंचन विहिरीला मान्यता मिळून 16,200 रुपयाचा लाभ घेतला. त्या प्रकरणी नारायण लक्ष्मण चव्हाण यांच्या तक्रारीवरून माहूरगड पोलिसांनी शेतकऱ्यासह माजी सरपंच, विद्यमान ग्रामसेवक व अन्य व्यक्तीविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. इवळेश्वर निवासी गणेश मोहन जाधव यांना 2021 ते 2022 या आर्थिक वर्षात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत जलसिंचन विहीर मंजूर झाली होती. त्या विहिरीसंदर्भात नारायण लक्ष्मण चव्हाण यांनी प्रथम सर्व संबंधितांकडे तक्रारी केल्या, मात्र त्याची कुणीही दखल घेतली नाही. त्यानंतर त्यांनी माहूरगड पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याची तक्रार घेतली नाही. कुठेही न्याय मिळत नसल्याने लक्षात घेऊन शेवटी चव्हाण यांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून 156 अंतर्गत माहूरगड न्यायालयात दावा दाखल केला होता. त्यानुसार माहूरगड न्यायालयाचे न्यायाधीश SS Gadve यांनी संगनमताने बनावट ठराव करणे, खोटी स्थळ पाहणी अहवाल व पंचनामा तयार करणे आदी संदर्भात चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. त्यानुसार पोलिसांनी शेतकरी मोहन बाबा जाधव यांचा मुलगा गणेश मोहन जाधव, तत्कालीन सरपंच सुमित्रा शिवाजी राखोंडे, शिवाजी माधव राखोंडे व विद्यमान ग्रामसेवक गणेश राठोड यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार हे पुढील तपास करीत आहेत. माहूरगड तालुक्यात मागील काळात मनरेगा योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता करून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याच्या अनेक तक्रारी झाल्या. प्रसारमाध्यमांनी वारंवार प्रसिद्धी दिली, मात्र वास्तव चौकशी झाली नाही आणि कुणावरही कारवाई झाली नाही. परंतु प्रकरण न्यायालयात जाताच त्या कामाचे बिंग फुटले हे विशेष. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.
स्थळ पंचनामा म्हणून APO Rathod यांनी येऊन मला स्थळ पंचनामा दिला व त्या पंचनामामध्ये 85 सर्वेमध्ये विहीर नसल्याबाबत माहिती दिली व 56मध्ये विहीर असल्याबद्दल त्याने खुलासा केला. त्यानंतर 5-6 दिवसानंतर लाभार्थ्यास पुन्हा APO साहेबांनी दुसरा पंचनामा दिला व 85मध्ये विहीर भासवून पुन्हा शासनाची फसवणूक करण्यासाठी पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. पण योगायोगाने मला न्याय मिळत नसल्यामुळे मी कोर्टामध्ये धाव घेतली व मला कोर्टामध्ये न्याय मिळाला. अशा प्रकारे शासनाची दिशाभूल करून लाभार्थ्याने शासनाची दिशाभूल केली व त्याबद्दल त्याला दंड मिळण्यात यावा अशी माझी अपेक्षा आहे.